मी प्रकाश कांबळे, मराठी पत्रकार परिषद मुंबईचा राज्य उपाध्यक्ष आहे. तसेच नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचा माजी अध्यक्ष आहे. त्याचबरोबर होमगार्ड पथक नांदेडचा तालुका कमांडंट म्हणून मी काम करतो. मी गेल्या 30 वर्षापासून वेगवेगळ्या दैनिकामध्ये उपसंपादक, वृत्तसंपादक अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. गेल्या 30 वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच वेगवेगळ्या चळवळीशी माझा जवळचं नातं आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या पाक्षिक मूक नायकला 105 वर्ष पूर्ण झालेले आहेत. बाबासाहेबांनी 31 जानेवारी 1920 रोजी मूकनायक या पाक्षिकाची सुरुवात केली. म्हणजे बाबासाहेबांच्या काळामध्ये जी सामाजिक असमता होती, प्रचंड जातीयवाद होता, अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब एकीकडे लोकलढा देत असताना दलित समाजाच्या, दुबळ्या समाजाच्या, कष्टकरी, कामगार यांच्या प्रश्नांना कुठंतरी वाचा फोडली पाहिजे, त्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, यासाठी अहोरात्र परिश्रम करत होते. त्या काळात केसरी असेल, मराठा असेल, अशी अनेक वर्तमानपत्र होती, परंतु प्रस्थापित आणि जातीयवादी लोकांच्या हातात या दैनिकांच्या मालक्या असल्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब दलितांच्या प्रश्नांना कुठं स्थान मिळत नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी 1919 साली मूकनायक सुरू करण्याचा विचार केला होता. या संदर्भात त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना देखील चर्चा केली. दत्तोबा पवार नावाचे एक शाहू महाराजांचे आणि बाबासाहेबांचे निकटवर्तीय होते. त्यांनी ही गोष्ट बोलून दाखवल्याच्या नंतर पवारांनी शाहू महाराज यांच्या कानावर बाबासाहेबांचा जो विचार होता वर्तमानपत्र सुरू करण्याचा, तो बोलून दाखवला. शाहू महाराजांनी लगेच त्यासाठी मदत करण्याचं ठरवलं आणि मूकनायक सुरू करण्यासाठी बाबासाहेबांना 2500 रुपयांचा निधी, त्या काळचे 2500 रुपयांचा निधी बाबासाहेबांना दिला. असं संशोधक सांगतात की मूकनायक सुरू करण्याची जाहिरात केसरीकडं देण्यात आली होती. सोबत जाहिरातीचं रोख, जाहिरातीचं चेकद्वारे पेमेंट देखील करण्यात आलं होतं, परंतु केसरीनं ती जाहिरात नाकारली. यावरूनच स्पष्ट दिसून येतं की दलित आणि शोषित लोकांना कशा पद्धतीनं पायदळी तुडवण्याचं काम एकीकडं समाजव्यवस्था करत होती, तर दुसरीकडं ज्यांच्या हातात वर्तमानपत्राचे मालक आहेत, वर्तमानपत्राच्या सर्व बाबी आहेत, अशी माणसंसुद्धा या कामी अशा पद्धतीनं वागत होती. आणि यानंतर बाबासाहेबांनी पाक्षिक मूकनायक 31 जानेवारी 1920ला सुरू केलं. या मूकनायकामध्ये 14 जे अग्रलेख आहेत ते स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेले आहेत. म्हणजे बाबासाहेबांची जी संकल्पना होती, एकंदरीत जर मूकनायकाचा अभ्यास केला तर समाजाप्रती असलेली कणव बाबासाहेबांनी अत्यंत पोटतिडकीनं मूकनायकमध्ये मांडलेली आहे. एकीकडं समाजाचे प्रश्न, समाजावरील अत्याचार, त्याच्यावरच्या उपाययोजना सुचवत असताना वर्णव्यवस्थेवर कडाडून हल्ला देखील बाबासाहेबांनी वेळोवेळी केलेला आहे. आणि बाबासाहेबांची जी विचार प्रगल्भता होती ती इतकी पराकोटीची होती, बाबासाहेब इतके बुद्धिमान होते आणि समाजातल्या तळागाळातील लोकांच्या वेदना, त्यांची कणव बाबासाहेबांना समजत होती. आणि बाबासाहेब हे खूप मोठं अभ्यासाचं एक व्यासपीठ आहे आणि बाबासाहेबांनी आदर्श पत्रकारितेचा धडा हा मूकनायकच्या माध्यमातून सबंध समाजाला दिला आणि मूकनायकाच्या लेखणीतून, मूकनायकाच्या वाचनातून आणि मूकनायकाचा अभ्यास केल्याच्या नंतर आज अनेक पत्रकार महाराष्ट्रात घडलेले आहेत. बाबासाहेबांची ही पत्रकारिता ही आदर्श तर आहेच, परंतु समाजाप्रती ऋण असलेली आहे. केवळ प्रश्न मांडून नव्हे तर त्याच्यावर उपाययोजना कशा करता येतील याची मुद्देसूद मांडणी बाबासाहेबांनी वारंवार केलेली आहे. एकीकडं बाबासाहेबांचा हा सामाजिक लढा समता प्रस्ताव, समता, न्याय, बंधुत्व या बाबी अंगीकृत झाल्या पाहिजेत आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, ही बाबासाहेबांची लोक चळवळ, सामाजिक लढा मोठ्या ताकदीनं उभारलेला असताना सुद्धा बाबासाहेबांनी वर्तमानपत्राच्या माध्यमातून देखील ही वेदना, हे दुःख मांडण्याचं काम केलेलं आहे. आणि बाबा एकंदरीतच विचार केला तर बाबासाहेब आंबेडकरांची जी पत्रकारिता आहे, त्याच्यानंतर बहिष्कृत भारत असेल, बाबासाहेबांचे अनेक पुस्तकं असतील, बाबासाहेबांचे अनेक भाषणे असतील, या एकंदरीत बाबीचा जर विचार केला तर पत्रकारिता ही निस्पृह, निर्भीड आणि निपक्ष कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण ही बाबासाहेबांची आदर्श पत्रकारिता आहे. बाबासाहेबांनी कधीही वेगळ्या भूमिकेतून किंवा समाज अहिताच्या दृष्टिकोनातून कधीही लिखाण केलेलं नाही. समाजहित, देशहित हे डोळ्यासमोर ठेवूनच बाबासाहेबांनी पत्रकारिता अंगीकारलेली होती. एकंदरीत संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व हे जगानं मान्य केलेलं आहे. जग आज बाबासाहेबांचा सर्वत्र उदो उदो करत आहे. देशाचं संविधान, संविधानाची भूमिका, संविधानाचा जर मूल मंत्र जर असेल, संविधानाची जर मांडणी असेल, मांडणी जी केलेली आहे बाबासाहेबांनी की संविधान जे बाबासाहेबांनी तयार केलेलं आहे, त्या संविधानातील काही मूल्यांचा अंतर्भाव हा बाबासाहेबांच्या पत्रकारितेत आलेला आहे. आणि मूकनायकाच्या माध्यमातून, मूकनायकाच्या प्रत्येक अंकामध्ये बाबासाहेबांची जी संकल्पना होती, बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वातला, बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातला जो एकसंघ देश होता, त्या एकसंघ देशातील लोकांची वेदना ही बाबासाहेबांनी मूकनायकाच्या माध्यमातून मांडली आणि त्याच्या उपाययोजना सुचवत असतानाच ज्या गोष्टी बाबासाहेबांनी मूकनायकामध्ये मांडल्या त्याच बाबीचा अंतर्भाव हा भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला वारंवार दिसून येतो. आणि म्हणून बाबासाहेबांना एक बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व, बाबासाहेबांची ही पत्रकारिता ही आज देशाला नव्हे तर जगातल्या सर्व समस्त पत्रकारांना प्रेरणा देणारी आहे, त्यांना त्यांचं जीवन घडविणारी आहे, त्यांना जीवनाचं मूलमंत्र देणारी आहे. आणि पत्रकारिता कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून या मूकनायकाच्या 105 वर्षाच्या इतिहासाच्या निमित्तानं आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार नतमस्तक होऊन अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.